हरिनामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने. हरिनामाचं चिंतन केल्यानंतर जी आपल्यावरती विघ्न येतात ती आलेली विघ्न हरिनामाच्या चिंतनाने दूर होतात. हरिनाम घेतलं आणि तो वाया गेला असं कधीही होत नाही. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी जगी नाही पाहिला. म्हणजे या जगामध्ये नाव घेणारा वाया जातो असं कधीही होत नाही. तो नेहमी यशस्वीच होतो आणि भगवंत त्याच्या पाठीशी उभा राहतो. केव्हा? जेव्हा आपण नाम घेऊ तेव्हा. ज्यावेळी आपण नाम घेतो त्यावेळी भगवंत आपल्या पाठीमागे पुढे उभा राहे सांभाळीत. तो आपल्याला सांभाळतो आणि आपलं कल्याण करतो आणि आपल्या येणाऱ्या प्रत्येक दुःखातून तो आपल्याला मार्ग देतो. म्हणून हरिनामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने. सगळे आलेली विघ्न 12 वाटा निघून जातात आणि भगवंताची आपल्यावरती कृपा होते. रामकृष्ण हरी.